कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊसवर तुम्ही सगळेजण पहिले चाला आणि जमिनीमध्ये किती कॅश खोदून ठेवली आहे हे जरा उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेला विचारा ना, जरा विचारा. आणि त्यांनी तर कॅश, या सगळ्या कॅश बीचच्या बाबतीमध्ये त्यांनी तर बोलूच नाही, त्यांनी तर बोलूच नाही. नाहीतर एकदा सर्च ऑपरेशन कधीतरी कर्जतच्या फार्म हाऊस घ्यायला लागेल, मग पळापळ होईल कशी?
तुम्ही गंभीर आरोप.
आणि व्हिडिओ आलेला आहे, आता सत्यता तपासतील ना, सत्यता तपासल्यानंतर बोला. एकदा कुणीतरी आरोप केला म्हणजे त्यांनीच कॅश घेतलेली आहे, असे किती आरोप झाले, नंतर काय झालंय? तुमच्या एक दिवसाची ती बातमी एन्जॉय करा ना.
साहेब, तुम्ही फार गंभीर आरोप केलाय सर.
Aditya Thackeray असं म्हणतात की सरकार तुपाशी आहे आणि आदित्य ठाकरे असं म्हटले की सरकार हे तुपाशी आहे आणि शेतकरी उपाशी आहे.
आदित्य ठाकरे काय म्हणताय? हो बापरे, म्हणून तो बोलतो ना, उद्धव ठाकरे तुपाशी, शिवसैनिक उपाशी, तोच विषय आहे हा. म्हणून बोलतो आदित्य ठाकरेला विचारा कधीतरी, चल तुझ्या कर्जतच्या तुझ्या फार्म हाऊसवर जमीन थोडी खोदून दाखव.